सलूनमध्ये काम करणाऱ्या एका इसमानं स्कूल व्हॅन चालवायला घेऊन व्हॅन थेट मेडिकल समोर घुसवली आहे. यात मेडिकलमध्ये आलेले ग्राहक आणि मेडिकलचा मालक थोडक्यात बचावलेत. मीरा रोडच्या पूनम सागर कॉम्प्लेक्समध्ये सोमवारी रात्री 8:45 सुमारास सलून येथे काम करणाऱ्या अब्दुल कलाम या 22 वर्षीय तरुणानं केस कापायला आलेल्या स्कूल व्हॅनच्या ड्रायव्हरकडून व्हॅनची चावी घेतली आणि गाडी चालू केली. मात्र गाडी नीट चालवता येत नसल्यानं कलामने व्हॅन रस्त्यावर उभ्या असलेल्या कारला धडक देत पूनम सागर मेडिकल अँड जनरल स्टोअरच्या समोर उभ्या असलेल्या बाईकला आणि बोर्डच्या खांबाला धडक देत मेडिकलच्या समोर ती पलटी झाली. यात मेडिकलमध्ये उभे असलेले ग्राहक आणि मेडिकल दुकानाचा मालक थोडक्यात बचावले. गाडी सेंट जोसेफ हायस्कूलची व्हॅन होती. त्याचा ड्रायव्हर हा सलूनमध्ये केस कापण्यासाठी आला होता. त्यावेळी सलूनमध्ये काम करणाऱ्याला अब्दुल कलाम याने मस्करीत गाडीची चावी घेतली आणि गाडी चालू केल्यावर त्याचा गाडीवर ताबा राहिला नसल्याने त्याच्या हातून हा अपघात झाला. नयानगर पोलिसांनी या प्रकरणी अब्दुल कलामवर गुन्हा दाखल केला आहे. रात्री त्याला नोटीस देऊन सोडून देण्यात आला. मात्र या संकुलातील रहिवाशांनी तक्रार केली आहे की दररोज काही मुलं या ठिकाणी बाईक रेसिंग आणि ट्रिपल सीट चालवून गोंधळ घालतात. याबाबत पोलीस ठाण्यात अनेक वेळा तक्रारी देखील केल्या आहेत, तरीही पोलीस कोणतीही कारवाई करत नाहीत.
8:45 का टाइम था. मैं अपने दुकान के बाहर कुर्सी पे बैठा हुआ था. मिनी बस स्कूल बस थी. उसका एक ड्राइवर जिसको गाड़ी चलानी नहीं आती थी, उसने अपने दोस्त के पास से, जो ड्राइवर था उसके पास से चाबी लेके गाड़ी चलाना चालू करी. और पहले तो वो आया, मेरे के 100 फुट का डिस्टेंस कवर करने के बाद में एक वैगन और को जोरदार टक्कर मारी और उसके बाद वो गाड़ी मेरी दुकान की तरफ टर्न हो गई, तो जाके वो रुक गई, जिससे और मैं बाहर ही बैठा हुआ था. दुकान के लड़के अभी बच गए, गाड़ी पलटी हो गई. नहीं तो अगर पलटी नहीं होती तो मेरे दुकान में तीन मेरा स्टाफ था, मेरे काउंटर पे कस्टमर खड़ा था, तीनों जन बच गए, नहीं तो बहुत कुछ हो सकता था.
दुर्घटना हुआ, ये तो बहुत दर्दनाक दुर्घटना था, इस तरह नहीं होना चाहिए था. जो ड्राइवर चलाने वाला था उसकी लापरवाही की वजह से इस तरह हुआ और जो दूसरा ड्राइवर था उसको इस तरह का चाबी या उसको देना नहीं चाहिए था. चाबी दिया और चाबी करके आया तो यहाँ पे एक वैन खड़ी थी, उस पर मारा धक्का, फिर मार के फिर उसने रेस किया गाड़ी, फिर ये पोजीशन पे आके ये स्कूटी के ऊपर ओवरटेक हुए. यहाँ पे रॉड लगा हुआ था, रॉड को तोड़ते हुए गाड़ी वहां तक चढ़ गई जो है पूरा और पलटी खा गया, नहीं तो अंदर मेडिकल में भी जा सकता था.